बाभुळगाव नगरपंचायतीच्या गलतान कारभाराची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी बाभुळगाव येथील नगरसेवक चंद्रशेखर परचाके आणि अभय तातेड यांनी आंदोलन केले आहे. आज आंदोलनाचा बारावा दिवस असूनही एकही अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी दखल घेतलेली नाही, म्हणून अठरा जून पासून नगरसेवक चंद्रशेखर परचाके हे उपोषणावर बसतील अशी माहिती त्यांनी आर एन न्यूजच्या प्रतिनिधीला दिली. न्याय मिळेपर्यंत आपली ही लढाई सुरू राहणार असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी चंद्रशेखर परचाके व अभय तातेड यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
जय महाराष्ट्र बाबुळगावकर, जय श्रीराम. चला या बाबुळगाव नगरपंचायतच्या भ्रष्ट कारभाराचा नमुना बघायला चला. चला, अशी पर्वणी आपल्याला मिळणार नाही अशा प्रकारचे या बाबुळगाव नगरपंचायतचे फर्निचर या नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बनवले आहे अशी माहिती मिळाली आहे. चला, हे पावणे दोन कोटी रुपयांचे फर्निचर बघायला चला. चला, आपण कधी पाहिला नसेल असा तीन लक्ष रुपयांचा तीन लाख रुपयांचा एलसीडी आपल्या नगरपंचायतला बघायला चला. चला, भ्रष्टाचाराचा नमुना बघायला चला. चला, सोळा हजार रुपयाचा एक माईक, याप्रमाणे किती माईक आणले असे माईक बघायला चला. चला, तेवीस हजार रुपयांचा एक सोफा, असे किती सोफे बनवले हे सोफे बघायला चला. चला, भ्रष्टाचाराचा सुंदर नमुना बघायला चला. चला बाबुळगाव वासियांनो, चला सुज्ञ नागरिकांनो, या भ्रष्टाचाराचा अत्यंत चांगला नमुना या नगरपंचायतला बघायला चला. या नगरपंचायतच्या भ्रष्टाचाराचे एक एक कारनामे आपल्या पुढे येत आहे. डम्पिंग ग्राउंडसाठी घेतलेली शेतजमीन, जी शेतजमीन पाच ते सहा लक्ष रुपयांनी सहज कोणीही विकत घेऊ शकते, अशा शेतजमिनीचे भाव तेवीस लक्ष रुपयांनी विकत घेऊन भूखंडाचे श्रीखंड कोणी लाटले हे बघायला चला. चला, भूखंडाचे श्रीखंड कोणी लाटले हे बघायला चला. चला चला, या बाबुळगाव नगरपंचायतचा भ्रष्ट कारभार बघायला चला. एक नव्हे अनेक भ्रष्ट भ्रष्ट कारभार या बाबुळगावच्या स्थायी समितीने केलेले आहे. तीन लाखांपेक्षा जास्त कामाची निविदा हे काढू शकत नाही, तरी या स्टँडिंग कमिटीने, या स्थायी समितीने लाखो रुपयांचे टेंडर स्थायी समितीत मंजूर केले. जनरल सभागृहात हे कोणत्याही प्रकारची माहिती देत नाही. म्हणून आमच्या उद्या तुम्हाला प्रश्न पडू शकतो की गेल्या तीन वर्षापासून नगरसेवक म्हणून तुम्ही काय केले, तर आमचं हे उत्तर आहे की हे जनरल सभागृहात असे विषय ठेवत नाही, त्याची विस्तृत माहिती मुख्याधिकारी सभागृहाला देत नाही. नगरसेवकांनी कागदोपत्री माहिती मागितली तरी ह्या मुख्याधिकारी त्या माहिती पुरवत नाही. म्हणून या भ्रष्टाचाराविरोधात चंदूभाऊ परचाके यांनी गेल्या बारा दिवसापासून ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. या ठिय्या आंदोलनाला एक सुज्ञ नागरिक म्हणून, एक तुम्ही मला निवडून दिलेला नगरसेवक म्हणून मी चंदूभाऊ परचाके यांना या भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याकरता माझा पाठिंबा दिला आहे. माझे आव्हान आहे बाबुळगाववासियांना, जर हा भ्रष्टाचार झाला आहे, जर या पदाधिकाऱ्यांविषयी आणि या जर हे सत्य असेल की हे भ्रष्ट आहेत तर आपण सुद्धा बाभुळगाव वासियांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. उद्यापासून माननीय चंदूभाऊ परचाके यांचे अन्नत्याग उपोषण चालू होणार आहे. अन्नत्यागाची वेळ ही शासनाने आपल्यावर आणली आहे, ही प्रशासनाने आपल्यावर आणली आहे. बारा दिवसापासूनच्या ठिय्या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल या शासनाने घेतलेली नाही आहे. हे शासन सुद्धा, हे प्रशासन सुद्धा भ्रष्ट कारभारांच्या या पदाधिकाऱ्यांच्या यांच्या सामील आहे का अशी शंका आमच्या मनात आता उत्पन्न होत आहे. लवकरात लवकर प्रशासनाने या आंदोलनावर सविस्तर चर्चा करून तोडगा काढावा आणि या भ्रष्ट कारभाऱ्यांवर जिल्हा निवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी बसवावी अशी आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या या निवेदनात आहे. सर्व काही आपण बोलू शकत नाही. असे कितीतरी भ्रष्टाचाराचे नमुने यात आहे. एक भ्रष्टाचाराचा सुंदर नमुना अजून तुम्हाला सांगतो. बाभुळगाव घनकचऱ्याचं टेंडर दरवर्षी चौसष्ट पासष्ट लक्ष रुपयाला निघतं. मला जेव्हापासून समजतं की या सर्व गाड्या ज्या आहे कचरा उचलणाऱ्या या सर्व गाड्या या शासनाने दिलेल्या आहे नगरपंचायतच्या स्वमालकीच्या असताना सुद्धा इतक्या रुपयाचं टेंडर हे कुणासाठी काढतात? रस्ते झाडत नाही. एक फक्त मेन लाईनचा रस्ता थातूर मातूर झाडला जातो आणि घरोघरी जाऊन फक्त कचरा उचलण्याचं काम हे करतात. एवढ्याशा कामासाठी यांना चौसष्ट लाख रुपयाचं वार्षिक टेंडर कसं काढावं लागतं याचं उत्तर यांच्याकडे नाही आहे. अशा अनेक भ्रष्ट कामं यांनी केलेली आहे. या भ्रष्टाचाराचा पाढा आपण वाचून दाखवू. आपण या आणि या आंदोलनाला जाहीर पाठिंबा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही. गेल्या सहा तारखेपासून हे आंदोलन आपण करत आहे.
काय आपलं म्हणणं आहे?
त्या मागणीसाठी आपण अनेक पत्रव्यवहार शासना दरबारी केलेले आहे. फक्त सीओचं एक पत्र होतं की तुम्ही तुम्ही दिलेली माहिती सगळं आम्ही सोळा तारखेपर्यंत पुरवू, तुम्ही आंदोलन मागं घ्यावं. कालची सोळा तारीख झाली पण कुठली माहिती आमच्यापर्यंत पोहोचली नाही.
सत्ताधारी पक्षाचं काय म्हणणं आहे?
सत्ताधारी पक्ष पूर्णपणे इन्व्हॉल्व आहे ना याच्यामध्ये. आपली मागणीच आहे ना की बा अध्यक्षाले सोबत घेऊन सीओनं पूर्ण भ्रष्टाचार केलेला आहे.
ठीक, धन्यवाद.
दिशाभूल दिशाभूल करायची असती तर आम्ही सीओले फोन लावला असता. आम्ही इथं बायकाता बसलेलो आहे, इथं पूर्ण जे काही चौकशी होईल पूर्ण पारदर्शक पद्धतीनं व्हायला पाहिजे. ठीक आहे ना, तुम्ही सत्य तुमचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळं शासकीय प्रमाणे केलं आहे, तर त्या चौकशीमध्ये सिद्ध होईल ना की हे दोषी आहे किंवा नाही आहे. आमची मागणी काय आहे की कारवाई करा. कारवाई कोणाकडून करा? उच्चस्तरीय जे नियुक्त न्यायाधीश असतात त्यांच्याकडून पारदर्शकतेनं कारवाई करा. म्हणजे चौकशीमध्ये जर हे दोषी आढळले तर शिक्षा होईल, नाही आढळले तर निर्दोष सुटेल ना.
आणि दोषी आढळले नाही आढळले तरी शहरातील जनता सुज्ञ आहे. शहरातील जनतेला हे माहीत आहे की भ्रष्ट कारभार होत आहे किंवा नाही होत आहे. शहरातील जनतेचे डोळे काही बंद नाही आहे, फक्त लोक समोर येऊन बोलत नाही आहे. लोकांना घराघरात हा भ्रष्टाचाराचा विषय माहीत आहे. आणि हा साधा विषय आहे का एक कोटी ऐंशी लाखाच्या इमारतीला जर पावणे दोन कोटी रुपयाचं फर्निचर लागते तर ते कसं लागते, तीन लाख रुपयाचा एल सी डी कसा लावता तुम्ही? अशा प्रकारचे अनेक नमुने या भ्रष्टाचाराची या नगरपंचायतला पाहायला मिळत आहे.
सर्वसाधारण सभेमध्ये ठराव न होता सरळ ठराव स्टँडिंगमध्ये होते. स्टँडिंगला कोणत्याही प्रकारचे अधिकार नसताना सुद्धा स्टँडिंगमध्ये कोटी कोटी रुपयाचे, लाखो रुपयाचे टेंडर कसे काय मान्यता देण्यात येत आहे याची चौकशी मागत आहोत आम्ही. जर त्यांचं सत्य असेल तर आम्ही दोषी. जर या भ्रष्टाचारात जर निष्पक्ष चौकशी झाली आणि या निष्पक्ष चौकशीमध्ये जर या मुख्याधिकारी निलंबित झाल्या नाही तर मी राजकारण सोडू शकतो, इतका मोठा भ्रष्टाचार या नगरपंचायत बाभुळगावला आहे.
आणि कसं झालेलं आहे की आम्ही असं थातूर मातूर बसलेलो नाही. माझे तुम्हाला डॉक्युमेंट दाखवतो की स्टँडिंगला अधिकार का असतो, तीन लक्षाच्या वर नसतो, बरोबर आहे. आणि आम्ही काय म्हटलं आहे की आम्ही नगरसेवक सत्तेच्या व्यतिरिक्त विरोधी असं कुठलंच त्या स्टँडिंगमध्ये नाही आहे. स्टँडिंगमध्ये काय होते बा हे आम्हाला माहीतसाठी मी ना तेवीस अकरा बारा दोन हजार तेवीसला एक पत्र दिलं की बा जे काही स्टँडिंगमध्ये तुमचे विषय होतात ते सर्वसाधारण सभेत आम्हाला वाचून दाखवावे, जेणेकरून आम्हाला म्हणण्यात येईल. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आहे की विशेष सभा सर्वसाधारण सभा अध्यक्ष यांच्या सूचनेने निघते. याच्यामध्ये एक विषय असतो, एक शासकाकडून आलेलं पत्र वाचून दाखवणे आणि माननीय सन्माननीय अधिक पदाधिकाऱ्यांनी एखादी पत्र दिलं त्याचे वाचन करणे. तर हा विशेष सूचीवरून हा विशेष काढण्यात आला. हा जर विषय असता दोन हजार तेवीस पासून तर हा असा प्रकार झाला नसता.
आमच्या कोणत्याच प्रकारच्या पत्राचे वाचन करण्यात येत नाही, विरोधी सदस्याचे कोणतेच विषय विषय सूचीवर येत नाही. एकाधिकारशाही चालू आहे आणि या एकाधिकारशाहीला जर चांगला कारभार म्हणत असाल तर चांगला कारभार त्यांना लखलाभ.
हॅलो.